नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
आर्णीतील दाभडी पॉईंटवर प्रहार तर्फे शेतकरी कर्जमाफीसाठी चक्काजाम आंदोलन संपन्न. आज दिनांक जुलै 24 रोजी प्रहारच्या आर्णी तालुका कार्यकारिणीच्या वतीने जनसामान्य शेतकरी, शेतमजूर, कामगार आदी समाजातील विविध लोकांना सोबत घेऊन आर्णी येथील पाण्याच्या टाकीजवळ बोरगाव दाभडीला जो रस्ता जातो त्या चौकात सकाळी 11 वाजता शांततापूर्ण रीतीने चक्काजाम आंदोलन कार्य करण्यात आले. संपूर्ण राज्यभर प्रहारचे संस्थापक अध्यक्ष श्री बच्चू भाऊ कडू यांच्या मार्गदर्शनाखाली चक्काजाम आंदोलन कार्य हाती घेण्यात आले. त्याच आंदोलनाचा एक भाग म्हणून प्रहारचे आर्णी तालुका प्रमुख श्री रविभाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली विविध कार्यकर्त्यांसह चक्काजाम आंदोलन शांततापूर्णरित्या पार पाडण्यात आले. आंदोलनात सहभागी असणाऱ्या आंदोलकांनी शेतकरी 7-12 कोरा झालाच पाहिजे, जातीसाठी ना पातीसाठी लढा फक्त मातीसाठी सह विद्यमान सरकार विरोधात घोषणा देण्यात आल्या. समाजातील शोषित, वंचित, दुर्बल घटकासह तळागाळातील असंख्य लोकांच्या समस्या घेऊन प्रहार नेहमीच सातत्याने आपला लढा उभारत असते. मग त्यात आंदोलने असोत, पदयात्रा असो किंवा रस्त्यावर येऊन सामाजिक प्रश्न उचलून त्याची सोडवणूक करणे असो. प्रहार सत्तेत असो वा नसो, जनसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी प्रहार पक्ष नेहमीच आघाडीवर असते. कारण प्रहारचे ब्रीद आहे जनतेसोबत व जनतेसाठी प्रहार सदैव तयार. नाद करायचा नाही. आज शेतकऱ्याची दैनावस्था बघितल्या जात नाही एवढी खालावली आहे आणि अशातही सरकार जर शेतकरी हिताचे निर्णय घेत नसतील तर अशा सरकारचा निषेध असो असे तर्फे स्पष्ट सांगण्यात आले. आजचे आर्णीतील प्रहारचे चक्काजाम आंदोलन शांततापूर्णरित्या करण्यात आल्यामुळे कुठलीही अप्रिय घटना वा अनुचित प्रकार घडला नाही. आर्णी पोलीस स्टेशन निरीक्षक श्री सुरडकर सर आपल्या पोलीस दलासह सदर ठिकाणी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडूनही व्यवस्थित चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. काही काळासाठी वाहतूक ठप्प झाली, पण लवकरच आंदोलनाचे निवेदन दिल्यावर वाहतूक व्यवस्था पूर्ववत सुरळीत चालू करण्यात आली. सदर चक्काजाम आंदोलनानंतर सरकार आता 7-12 कोरासह विविध मागण्यासंदर्भात काही ठोस उपाययोजना कार्य हाती घेणार की प्रहार परत एखादे नवीन आंदोलन हाती घेणार? बघत रहा अशाच उत्कंठावर्धक सनसनाटी बातम्यांसाठी indianews28 यवतमाळ जिल्हा मुख्य प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा, कोरा करा.
आज दिनांक 24 जुलै सर्वपक्षीय सर्व संघटनांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आज रास्ता रोको आयोजित केला होता. त्यानुसार या ठिकाणी आम्ही आर्णी येथे शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांकडे शासनाचं लक्ष जावं यासाठी या ठिकाणी आम्ही रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आम्हाला शासनाकडून त्यांनी जो दिलेला शब्द आहे, जे आश्वासन आहे ते त्यांनी पाळलं पाहिजे, यासाठी आम्ही सरकारला जागृत करण्यासाठी या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. आमची शासनाला मागणी आहे की शेतकरी बांधव दर दिवशी महाराष्ट्रामध्ये 7 शेतकरी आत्महत्या होत आहे आणि या सरकारला याची जाणीव नाही. शेतकऱ्यांकडे आत्महत्या करण्यासाठी सुद्धा पैसे नाही, म्हणून त्यांनी ब्लेड घेऊन स्वतःला मारून काही ठिकाणी आपलं पोट कापून सुद्धा आत्महत्या केलेली आहे. चिलगव्हाण येथील महाराष्ट्रातील पहिली आत्महत्या झालेली आहे. करपे साहेबांनी सहकुटुंब त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. तर तेव्हापासून आज महाराष्ट्रामध्ये 3.5 लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर या माध्यमातून आपल्याला विनंती आहे की शासनाने शेतकऱ्यांना जास्तीत जास्त हमीभाव द्यावा व दिलेला जो आश्वासन आहे शेतकऱ्यांना सातबारा कोरा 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 करणार या आश्वासनाची जाणीव ठेवून त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, हीच आमची या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद.
जय जवान, जय किसान, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय जवान, जय किसान.
या सरकारचं करायचं काय?